विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समाज कल्याण मार्फत चालवल्या जाणाऱ्या शासकीय वसतिगृहाबद्दल माहिती पाहणार आहोत. म्हणजे शासकीय वसतिगृह म्हणजे काय, की जो गरीब होतकरू विद्यार्थी आहे आणि जो गुणवंत विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला इथे संपूर्ण शिक्षण किंवा राहण्याची किंवा इतर भत्ते संपूर्ण निशुल्क पद्धतीने होतात, केवळ तो गुणवत्ताधारी विद्यार्थी असावा. म्हणजेच जे वसतिगृह समाज कल्याणचे संपूर्ण वसतिगृह हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे जे आहेत त्या संपूर्ण जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर अशा पद्धतीने हे वसतिगृह आहेत. आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील वसतिगृहाबाबत आहे. यापूर्वी वसतिगृहाचे फॉर्म हे संपूर्ण फॉर्म ऑनलाईन पद्धतीने त्या त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या त्या तालुक्यामध्ये वसतिगृह आहेत त्यांच्यामध्ये भरल्या जायचे. परंतु हे प्रथम वर्ष आहे की या वर्षामध्ये जे व्यावसायिक अभ्यासक्रम आणि अव्यावसायिक अभ्यासक्रम याच्यामध्ये तफावत केल्या गेली आहे आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने भरल्या जात आहेत आणि अव्यावसायिक अभ्यासक्रमाचे फॉर्म हे ऑफलाईन पद्धतीने भरल्या जात आहेत. ऑफलाईनची मागील एक महिन्यात फॉर्म भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही झाली आहे आणि ऑनलाईनचे फॉर्म मला वारंवार विद्यार्थ्यांचे फोन यायचे, मेसेजेस यायचे की सर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे फॉर्म कधी सुरू होणार आहेत. तर आपण आज जे समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत जे परिपत्रक आलं आहे माननीय बखोरे सरांचं, त्यांचं बखोरिया सरांचं, त्यांच्या परिपत्रकातील आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत, ते आता आपण बघूयात. चला तर मी PRAVIN BHIMTE Vidyarthi Mitra तुम्हाला या योजनेबद्दल संपूर्ण आज माहिती देणार आहे. तर बघूयात आपण, बघू आता ती जे वसतिगृहाची प्रक्रिया आहे ती कशी आहे. ती अशी आहे की समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांचं हे पत्र आहे. म्हणजे या कार्यालयामार्फत हे पत्र आलं आहे. आणि विषय काय आहे, विषय तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे, जो मी अगोदरच तुम्हाला बोललेलो आहे की सन 2024-25 पासून या शैक्षणिक वर्षापासून मुला मुलींचे जे शासकीय वसतिगृह आहे, हा शब्द महत्वाचा आहे, जे शासकीय वसतिगृह आहे ते व हा व व का आलाय. आणि तुम्ही म्हणाल की आता वसतिगृहाबद्दल सर माहिती देत आहेत नाही, इथे भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar स्वाधार योजना कसा आला, तर तो विषयच आहे आपल्या मित्रांनो. कारण शासकीय जे वसतिगृह आहेत आणि स्वाधार जी योजना आहे याच्यामध्ये थोडा ताळमेळ आहे. तो ताळमेळ म्हणजे कसा, स्वाधारचा पण जो फॉर्म आहे तो असेच विद्यार्थी भरू शकतात ज्यांनी वसतिगृहाला म्हणजे वसतिगृहाच्या प्रवेशासाठी अर्ज केलेला गेलेला आहे. आणि यावर्षी थेट तुम्ही ज्या व्यावसायिक अभ्यासक्रमाचा जेव्हा फॉर्म भराल त्याच्यातूनच ज्यांचे नंबर वसतिगृहात लागतील नाही त्यांना स्वाधार योजनेचा लाभ होण्यासाठी तिथूनच फॉर्म काय होतील, शॉर्टलिस्ट होतील. म्हणून हा विषय महत्त्वाचा आहे. तर विषय समजून घेऊयात परत एकदा. 2024 व 25 या शैक्षणिक वर्षापासून मुला मुलींच्या शासकीय वसतिगृह व भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar स्वाधार योजनेकरिता अंमलबजावणी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची कार्यपद्धती असा या परिपत्रकाचा विषय आहे. किंवा जे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहे, मग व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये कोणते कोणते अभ्यासक्रम येते तुम्हाला माहीत आहे. मग MBA असो, MSW असो किंवा LLB असो, B.Ed असो, M.Ed असो, इंजिनिअरिंग असो, अशा संपूर्ण यासाठी हे फॉर्मची म्हणजे काय आहे सुरू झालेले आहेत. तर हे फॉर्म कधी सुरू झालेले आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघू आपण, ते संपूर्ण माहिती पुढे येणारच आहे. तर आता बघू की त्या या परिपत्रकामधील महत्त्वाची माहिती काय होती ते बघू आपण. बघूया एक पहिला मुद्दा, अ मुद्दा जो आहे, शासकीय वसतिगृहाचे ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाबाबतचे विद्यार्थ्याकडून होणारे ऑनलाईन अर्ज स्वीकृत करण्याबाबत यावर्षी ऑनलाईन मोड म्हणजे जे हे आहे मॉडेम जे आहे किंवा मॉड्यूल तयार केले गेलेलं आहे महा IT द्वारे, म्हणजे पहिल्यांदाच हे होत आहे, म्हणून हे आपल्याला लक्षात ठेवणं मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण हे प्रथम वर्ष आहे, एवढ्या वर्षापासूनची योजना, परंतु ऑनलाईन पद्धतीने केवळ व्यावसायिक, हा व्हिडिओ व्यावसायिक, कारण अव्यावसायिकचे फॉर्म काय आहेत ऑफलाईन पद्धतीने भरल्या गेलेले आहेत आणि ते कधी सुरू झाले आहे ते डेट पुढे येणारच आहे. तर बघू दिनांकापासून 30/7/2014 पासून हे काय झाली, हे साईट जे आहे, हे वेबसाईट जे आहे ते कार्यरत झाली आहे, जे वेबसाईटचं नाव खाली आहे कार्यरत झाली आहे. परंतु त्यानुसार 31/7/2024 म्हणजे 31 जुलै 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहे तुम्हाला. म्हणजे हे डेट तुम्ही लक्षात ठेवा अगोदर, हा दिनांक कोणता आहे तर 31/7/2024 पासून फॉर्म सुरू झालेला आहे. ते कोणत्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ते मी आधी तुम्हाला सांगून देतो. ही तुमच्या समोर जे स्क्रीनवर वेबसाईट दिसत आहे ती वेबसाईट तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही ॲज it is अशी जर वेबसाईट टाकले तुम्ही https://hmas.maharashtra.org अशी वेबसाईट आहे, किंवा डायरेक्ट इथूनही तुम्ही चालू केलं आणि हे वेबसाईट टाकली तरी तुम्हाला फॉर्मचा पूर्ण फॉर्मची प्रक्रिया सुरू होईल. याच्यामध्ये मी तुम्हाला पुढे अजून माहिती देणार आहे, पण हे जेव्हा टाकाल डायरेक्ट तुम्हाला रजिस्ट्रेशनचा, सामाजिक न्याय विभागाचा किंवा समाज कल्याण आयुक्तालयाचा पेज तुम्हाला ओपन होईल. म्हणजे तारीख आता आपल्याला याच्यामधून माहीत झाली की तारीख कोणती आहे, 30 म्हणजे 31/7/2024 ला फॉर्म सुरू झालेले आहेत. त्याची अंतिम दिनांक दिली नाही आहे, डायरेक्ट लिस्ट कधी लावायची तो तक्ता संपूर्ण तुमच्या माहितीस्तव मी या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तरी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावाच लागेल. समोर जाऊयात आपण. परत पहिला मुद्दा पाहून झाला आपला, त्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे, आणि दुसरा मुद्दा होता की वेबसाईट काय होती ते पाहून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता ब मुद्द्याकडे वळतोय. तर ब मुद्द्यामध्ये काय, काय दिलेलं आहे ते आपण बघून घेऊयात. बघा आता, तर ऑनलाईन पोर्टलचे हे प्रथमच वर्ष आहे, हीच माहिती तुम्हाला, म्हणजे हे प्रथम वर्ष आहे या वर्षी. म्हणजे आतापर्यंत काय होत होतं, अव्यावसायिक अभ्यासक्रम असो किंवा व्यावसायिक अभ्यासक्रम असो, यांचे संपूर्ण जे फॉर्म आहेत ते कसे भरले जायचे, ऑफलाईन पद्धतीने भरले जायचे. आणि तुम्हाला माहीतच आहे की समाज कल्याण आयुक्तालयामध्ये तुम्हाला एक तर नेऊन द्यावं लागते तिथल्या जिल्ह्याच्या, किंवा जे वसतिगृह आहे तिथलं महत्त्वाचं वसतिगृह. मी आता नागपूरमधून हा व्हिडिओ बनवत आहे, तर नागपूरच्या वसतिगृह म्हणजे कोणतं, जे चोखामेळा परिसराचं जे वसतिगृह आहे दीक्षाभूमीला वसंत नगरमध्ये पोलीस स्टेशन चौकीच्या मागे, तिथे हा फॉर्म जमा करावा लागतो. किंवा संपूर्ण जिल्ह्याचं बघता तुम्हाला त्या समाज कल्याण विभागामध्ये सहाय्यक आयुक्ताच्या कार्यालयात किंवा तिथलं जे वसतिगृह त्या सहाय्यक आयुक्ताच्या कार्यालयाने दिले असेल तिथे तुम्हाला तो फॉर्म काय करावा लागतो, जमा करावा लागतो, तो अर्ज कागदपत्रासहित. त्याच्यामध्येच आपण बघत आहोत की यावर्षी काय झालं आहे, अगोदर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. याच्या अगोदर कसं तिथून जायचं होतं, ऑफलाईन फॉर्म रिसीव्ह करायचा होता, परत त्याला फिल करायचं होतं आणि तो फॉर्म परत कागदपत्रासहित त्याच कार्यालयात जिथून तुम्ही फॉर्म घेतलाय तिथे जमा करायचा होता. पण यावर्षी काय आहे, यावर्षी ऑनलाईन प्रक्रिया झाल्यामुळे ऑनलाईन पोर्टलवर जाऊन ते फॉर्म भरायचा आहे. जी वेबसाईट मी तुम्हाला या आधी सांगितली आहे त्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. म्हणजे हे प्रथम वर्ष आहे म्हणूनच विद्यार्थी म्हणत होते की सर फॉर्म कधी सुरू होणार आहेत, फॉर्म कधी सुरू होणार आहेत. याच्यासाठी मला खूप फोन येत होते, त्याच्यासाठी हे व्हिडिओ बनवला. म्हणजे प्रथम वर्ष कोणतं आहे, 2024 आणि 25 या वर्षाकरता हे प्रथम वर्ष आहे. म्हणजेच व्यावसायिक अभ्यासक्रमात अथवा अव्यावसायिक अभ्यासक्रमात असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन तसेच ऑफलाईन तसेच ऑनलाईन अर्ज पोर्टलवरून डाउनलोड करून त्याची प्रिंट घेऊन देखील संबंधित वसतिगृह किंवा सहाय्यक आयुक्तालय यांच्या कार्यालयात ऑफलाईन पद्धतीनं जमा करायचा आहे. म्हणजे आता एकंदरीत समजून घ्या, हे सगळं वाचलो मी पण तुम्हाला समजावून सांगतो काय करायचं आहे. मी ज्या ऑनलाईन पोर्टलला तुम्हाला सांगितलं आहे त्या ऑनलाईन पोर्टलला जाऊन तुम्हाला भेट द्यायची आहे. तिथून अगोदर रजिस्ट्रेशनचं पेज येईल, रजिस्ट्रेशन करायचं आहे. पूर्ण माहिती त्याच्या रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचं लॉग इन होईल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जे जे कागदपत्र आता त्या पोर्टलमध्येच सांगितलेले आहे त्याबाबतची संपूर्ण काय करायची आहे, प्रक्रिया करून घ्यायची आहे. तुम्हाला डॉक्युमेंट्ससुद्धा त्याच्यावर अपलोड करावे लागतील, त्याच्यात दिला आहे, त्याच्यामुळे मी डॉक्युमेंटची जी माहिती आहे ते सविस्तर इथे दिली नाही, कारण पोर्टलवर ऑलरेडी तुम्हाला पोर्टल ओपन केल्यानंतर माहितीच होईल की कोणते कोणते डॉक्युमेंटची पूर्तता करायची आहे. आणि या संपूर्ण वसतिगृहातील महाराष्ट्रातील संपूर्ण वसतिगृह कसे कार्य करतात, वसतिगृहाचे लोकेशन्स कुठे कुठे आहे याच्यावर माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे. तर तुम्हाला त्या पुढच्या पण व्हिडिओ तुम्हाला बघावाच लागेल आणि तो त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती येईल. तर आता तुम्हाला समजलं की पहिलं वर्ष आहे 2024-25 आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे फॉर्म जे आहेत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अगोदर भरायचं आहे, त्याची प्रिंट काढायची आहे, जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले आहे ते डॉक्युमेंट फॉर्मला लावायचे आहे. आणि नागपूरचा जर विचार केला तर तुम्हाला दीक्षाभूमीच्या बाजूला वसंतनगर आहे, तिथे जाऊन तो फॉर्म सबमिट करावा लागतो. पण संपूर्ण महाराष्ट्रासाठी मी व्हिडिओ बनवत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा फॉर्म एक तर समाज कल्याणमध्ये सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयात तो फॉर्म तुम्हाला एक तर जमा करावा लागेल किंवा त्या जिल्ह्याचा, समजा आता हिंगोली किंवा औरंगाबाद इथे त्यांनी जे वसतिगृह नेमून दिलं आहे, जे महत्त्वाचं वसतिगृह असेल, जे सर्व विद्यार्थी तिथे जाऊन फॉर्म भरू शकतात, त्या वसतिगृहामध्ये तुम्हाला तो फॉर्म काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे ऑफलाईन पद्धतीने. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि पूर्ण त्याची ऑफलाईन परत काढून प्रिंट काढून ते काय करायचे आहे, सबमिट करायचे आहे. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. बघा आता क मुद्द्यामध्ये काय आहे, तसेच ज्या विद्यार्थ्यांनी दिनांक 31/7/2024 पूर्वी थेट संबंधित वसतिगृहात ऑफलाईन अर्ज सादर केले असतील त्यांनी देखील ऑनलाईन अर्ज उपरोक्त पोर्टलद्वारे भरणे आवश्यक असून ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत ही वसतिगृह किंवा सहाय्यक आयुक्त कार्यालय, या अगोदरच मी त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती बोललेलो आहे की तुम्हाला तो फॉर्म कुठे भरायचा आहे, एक तर वसतिगृह त्यांनी किंवा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयात सादर करायचा आहे. आणि कुठल्या कुठल्या, म्हणजे नागपूरचा विद्यार्थी जर नागपूरमध्ये शिकत असेल तर तिथल्या, किंवा मग नागपूर असो, वर्धा असो, गोंदिया, भंडारा, विदर्भ असो, संपूर्ण महाराष्ट्रात जे जिथे जिथे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याणचं कार्यालय आहे त्या कार्यालयात नेऊन तुम्हाला पुन्हा भरावं लागेल. म्हणजे काय आहे, जर तुम्ही ऑफलाईन अर्ज केला असेल तरी तुम्हाला तो ऑनलाईन पद्धतीने भरून वसतिगृहात किंवा सहाय्यक कार्यालयामध्ये काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघू आता हे महत्त्वाची माहिती आहे, याच्यामध्ये महत्त्वाची माहिती काय आहे आणि एक अजून शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघू आता शासकीय वसतिगृहाचे सन 2024-25 मधील व्यावसायिक अभ्यासक्रमाचे वेळापत्रक. हे वेळापत्रक जे आयुक्त आहेत समाज कल्याण जे पुण्याला बसतात, ओम प्रकाश बकोरिया सर, त्यांचंच जे परिपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र राज्याच्या, त्याच्यातलीच ॲज it is माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करत आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापासून तर प्रवेश प्रक्रिया संपण्यापर्यंत संपूर्ण माहिती या परिपत्रकात दिला आहे. पण विद्यार्थी मित्रांना सर्व गोष्टी कशा सहज उपलब्ध पाहिजेत त्याच्यामुळे ते सांगावं लागत आहे, कारण तुम्ही तेवढं परिपत्रक वाचत नाही. त्याच्यानंतर बघू आपण की हे बाब व्यावसायिक अभ्यासक्रमाबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये बोलत आहोत. तर बघा व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशाचा अर्ज दिनांक कुठून सुरू होत आहे, इथे 30/8/2024 पर्यंत आहे.
म्हणजे अर्ज करावयाचा दिनांक म्हणजे सुरू कधीपासून होत आहे ते मी तुम्हाला सांगितलं. कधीपासून? 7 कुठे 31/7, बरोबर आहे, आणि 2024 म्हणजे या तारखेला, बरोबर आहे. या तारखेपासून काय होत आहे, या तारखेपासून काय झाले, आता ऑनलाईन फॉर्म काय झाले, जमा झाले, म्हणजे सुरू झालेले आहेत. आणि ते तुम्हाला कधीपर्यंत जमा करायचे आहे ही डेडलाईन दिली आहे 1 महिन्याची, म्हणजे 1 महिन्याच्या आत, म्हणजे 30/8/2024 एवढ्या, म्हणजे या 30 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण ऑनलाईन फॉर्म भरून त्याची ऑफलाईन प्रिंट करून कार्यालयात जमा करावीच लागेल. हे अंतिम दिनांक परिपत्रकानुसार दिल्या गेलेली आहे, बरोबर आहे. नंतर तुमचे नेहमी प्रश्न असतात, सर मग आता फॉर्म भरून झाला, संपूर्ण फॉर्म भरलेला आहे, तर मग आता त्याची पहिली लिस्ट कधी लागेल? तर हे आयुक्ताचंच पत्र आहे, हे फॉलो करायचंच आहे. इथल्या सहाय्यक आयुक्तांना ते फॉलो करावंच लागतं किंवा वसतिगृहांना ते फॉलो करून त्याचा टाइम टेबल पूर्ण फॉलो करावा लागतो. ते जनरली होत नाही आपल्याला असं वाटतं, पण ही एक आचारसंहिताच त्यांच्यासाठी आहे असं म्हणावं लागेल. आपण बघू की 4 आता पहिली निवड यादी प्रसिद्ध करणे म्हणजे पहिली लिस्ट लागते, त्याच्यानंतर दुसरी पण लिस्ट लागते, 2 लिस्ट लागतात. तर आणि तिसरा मग स्पॉटचा एक राऊंड असतो, त्याच्याबद्दल इथे दिलेलं नाही, पण बघू आपण. पहिली निवड आणि अंतिम यादी प्रसिद्ध कधी करायची आहे? 4 तारखेला 9व्या महिन्यात करायची आहे, बरोबर आहे. म्हणजे 4/9 पहिली निवड यादी प्रसिद्ध करावयाचीच आहे. हे प्रत्येक जिल्ह्याला कोणी सांगितलं आहे? ओम प्रकाश बकोरिया सर, जे पुण्यामध्ये असतात आणि आयुक्त आहेत हे, तर यांनी या पत्रकामध्ये असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघू आपण पहिली निवड यादीनुसार विद्यार्थ्याच्या प्रवेशाची अंतिम मुदत, ते अंतिम मुदत कधी होईल? 10/9/2024 पर्यंत. म्हणजे 4 पासून प्रसिद्ध केलं तर 4 पासून प्रसिद्ध होईल. 4 तारखेला तुम्हाला माहित होईल की तुमच्या वसतिगृहामध्ये नंबर लागलेला आहे की नाही, प्रवेश भेटला आहे की नाही, ते प्रसिद्ध होईल. वेबसाईटवर पण प्रसिद्ध होईल आणि वसतिगृहात किंवा समाज कल्याण आयुक्तालयामध्ये ते प्रसिद्ध होईल. म्हणजे या तारखेपर्यंत म्हणजे 10/9/2024 पर्यंत तुम्हाला प्रवेशाची अंतिम मुदत असेल. मग त्याच्यातून काही जागा पुन्हा रिक्त राहतील, बरोबर आहे. मग ते त्या रिक्त जागा पण भराव्या लागतील. जे विद्यार्थी, असे विद्यार्थी जे ज्यांचा नंबर लागेल परंतु ते वसतिगृहामध्ये काय करणार नाही, प्रवेशच घेणार नाही, तर अशा विद्यार्थ्याच्या रिक्त जागेवर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्याच्या गुणवत्तेनुसार निवड यादी प्रसिद्ध होईल. तर ते कधी होईल ते आपण बघूया. 13/9/2024 ते प्रसिद्ध होईल. ह्या डेट तुम्हाला संपूर्ण डेट लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या निवड यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश देणे, मग परत दुसरी निवड यादी लागेल, दुसरी जशी पहिली लिस्ट लागली तशीच दुसरी लिस्ट लागेल आणि त्यांना 19/9/2024 पर्यंत काय करावं लागेल, त्यांना हे करावं लागेल, म्हणजे 19/9/2024 पर्यंत त्यांना दुसरी लिस्ट लावून संपूर्ण प्रक्रिया राबवून संपूर्ण प्रवेशाची वसतिगृहाची प्रवेशाची प्रक्रिया तुम्हाला काय करावं लागेल, संपूर्ण पूर्ण करावी लागेल, अशी आयुक्तांची काय आहे, आयुक्तांचं हे पत्र आहे. हे समाज कल्याण आयुक्तालयामार्फत पुण्यामार्फत हे पत्र जाहीर झालेलं आहे. तर अजून एकदा सांगतो की व्यावसायिक अभ्यासक्रमाचे फॉर्म सुरू झालेले आहेत आणि ते कधीपासून सुरू झालेले आहे, 31/7/2024 पासून सुरू झालेले आहे आणि ते भरायचा केव्हापर्यंत आहे फॉर्म तुम्हाला 30/8 म्हणजे एक महिन्याचा कालावधी आहे. ऑनलाईन फॉर्म भरून ऑफलाईन प्रिंट काढून त्याला सबमिट करायची आहे, अशी एक प्रक्रिया आहे. अजून मी तुम्हाला सांगतो की काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये मी ते बोलण्यातून कव्हर करेल, त्याच्यावर पेजमध्ये तुम्हाला ती माहिती नसली तरी मी बोलण्यातून कव्हर करेल. मी अगोदरच याचा जेव्हा विषय आपण बघितला, जुना विषय, तो त्या विषयाकडे मी आपण विषयाकडे परत एकदा आपण येऊ, तो विषय बघून घ्या आणि त्या विषयावर मी तुम्हाला चर्चा करेल. ठीक आहे, बघा आता विषय काय आहे आणि या विषयावर मी आज परत एकदा रिटर्न काय आलो. मी तुम्हाला सांगितलं पत्रामध्ये असं दिले आहे, तो मुद्दा मी बोलण्याच्या माध्यमातून कव्हर करू इच्छितो म्हणून मी सांगितलं तो शेवटीपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. तर हा मुद्दा असा आहे आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. यावर्षी व्यावसायिक अभ्यासक्रम मासाठी जे वसतिगृहात फॉर्म भरतील जे विद्यार्थी आणि त्यांचा विद्यार्थ्यांचा वसतिगृहाला फॉर्म भरला आणि अनायसे त्यांचा ती लिस्ट 90-80 पर्यंत गेली, मग 70 वाल्या विद्यार्थ्याचा फॉर्म लागला नाही किंवा नंबर लागला नाही, तर अशा विद्यार्थ्यांना इथे जो विषय मी बोललो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, त्याच ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून ज्यांनी फॉर्म भरलेले असतील आणि ज्यांचे नंबर लागलेले नसतील तर ते ऑनलाईन फॉर्मच कन्सिडर केल्या जातील स्वाधार योजनेसाठी. हा एकदम अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो विषयामध्ये आलेला आहे. म्हणजे जो विद्यार्थी आता वसतिगृहात स्वाधार योजनेचा जो लाभ घेतो त्याच्यासाठी एक अटच अशी होती की त्यांनी वसतिगृहात फॉर्म भरलेला असावा. तर यावेळेस व्यावसायिक अभ्यासक्रम करणारे विद्यार्थी ज्यांचे प्रवेश निश्चित होणार नाही, ज्यांना प्रवेश वसतिगृहात मिळणार नाही, याच वेबसाईटवरून हेच जे तुम्ही फॉर्म भरणार आहे ते स्वाधार योजनेसाठी पात्र समजले जातील. हे अत्यंत महत्त्वाची माहिती होती विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एक पॉईंट मी तुम्हाला सांगू इच्छितो की यानंतर माझा एक व्हिडिओ येईल, ते संपूर्ण महाराष्ट्रातील शासकीय वसतिगृह राहील, वसतिगृहाबद्दल राहील की वसतिगृह महाराष्ट्र शासनाचे कसे आहेत, तिथे निर्वाह भत्ता किती मिळतो, त्याचे फायदे काय आहेत, काय काय शैक्षणिक साहित्य कसं मिळते आणि संपूर्ण म्हणजे तुम्हाला ऋतुमानानुसार फळ असो, सगळी प्रक्रिया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर पुढे जाऊयात पुन्हा आणि हे जे माहिती मी याच्या पूर्वी दिली की स्वाधार योजनेसाठी हेच फॉर्म कन्सिडर केल्या जातील, ते तुम्हाला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. पुढे जाऊयात आपण. बघा आता पुढे आलोत आपण की आता शेवटी तुम्हाला सांगतोय की मी जे तुम्हाला या अगोदर सांगितलं होतं की काय सांगितलं होतं, एकदा परत रिपीट ते करून घेतो की वेबसाईटसाठी मला अनेकदा विद्यार्थ्यांचे फोन येतात. तर वेबसाईट याच्यामध्ये हे जे स्क्रीनवर तुम्हाला वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे. अशी तुम्ही वेबसाईट टाईप केली आणि HMAS.MAHAIT म्हणजे MAHAIT महा IT केलं तुम्ही ORG हे वेबसाईट टाका, तुम्हाला डायरेक्ट फॉर्म काय होईल, ओपन होऊन जाईल पेज फॉर्म भरण्याचा. पुढे जाऊयात. आता बघा जे मी तुम्हाला सांगितलं आहे की स्वाधारचे आणि हॉस्टेलची प्रक्रिया ही आता याच वेब पोर्टलवरून होईल संपूर्ण, तर ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आजचा आपण व्हिडिओ बघितला, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला क्लिअरिटी येणारच आहे. आता बघूयात की तुम्हाला अधिक माहिती पाहिजे आहे की या व्हिडिओबद्दल ज्या काही माहिती पाहिजे, वसतिगृह कुठे आहे, त्याची लोकेशन्स काय आहे, तर तुम्ही मला अधिक माहितीकरिता संपर्क करू शकता. मी PRAVIN BHIMTE, Vidyarthi Mitra, मी समन्वयक आहे मातोश्री रमाई अभ्यासिका. ही अभ्यासिका नागपूरमध्ये आहे आणि मेडिकल चौकच्या रस्त्याला 500 मीटरवर. त्याचा मी ॲड्रेस सांगतो तुम्हाला, डॉक्टर babasahebambedkar पुतळ्याजवळ पोलीस चौकीच्या मागे, जातत रोडी नंबर 1 मेडिकल रोड, नागपूरला ही अभ्यासिका आहे. हे गरीब, होतकरू आणि वंचित विद्यार्थी, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, SC असो, ST असो, OBC असो, VJNT असो किंवा इतर कोणत्याही समुदायाचा असो, त्यांना ही अभ्यासिका संपूर्ण निशुल्क आहे. तर याबाबत तुम्हाला माहिती द्यायची होती आणि अधिक माहितीसाठी तुम्ही मला कुठल्या प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये, संपूर्ण हॉस्टेल कुठे कुठे आहे ते सगळ्या कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला सांगेल, कमेंट करू शकता किंवा मला व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करायचा आहे कुठली क्युरी असेल तर 7620413236 या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.